भंते, तुझे नाव काय आहे?
महाराज, मला नागसेन असे लोक म्हणतात. पण नागसेन असे नाव ते फक्त एक संज्ञा आहे. ते नाव ठेवण्यासाठी शरीर, इंद्रिये, भावना, मन, चेतना यांचा संयोग आहे. जसा रथाचे चाक, धुरा, आसन, दोर हे मिळून रथ होतो, तसाच या पाच स्कंधांचा रूप, वेदना, संज्ञा, संस्कार, विज्ञान संयोग म्हणजे नागसेन. म्हणून नागसेन नावाखाली कायमचा, एकटाच, स्वतंत्र असा आत्मा नाही.
आपल्याकडेही नाव, ओळख, नोकरीचे टॅग असतात. लोक म्हणतात, तो डॉक्टर आहे, ती इंजिनियर आहे, तो शिक्षक आहे. पण खरं अस्तित्व या नावात नाही. आपले विचार, कृती, स्वभाव, अनुभव हेच आपली खरी ओळख ठरवतात. जसं रथ भागांशिवाय निरर्थक आहे, तसंच आपण फक्त नाव किंवा लेबल नसून अनुभवांचा संयोग आहोत. पुढच्या वेळी कोणी विचारेल, तू कोण? तेव्हा आठवा, तुमची खरी ओळख नावात नाही, तर तुमच्या कृतीत आणि जीवनशैलीत आहे. नाव फक्त एक शब्द आहे, पण तुम्ही तुमच्या कृती आणि विचारांचा संयोग आहात.